Republican Party of India Athawale गट माढा तालुका युवक आघाडीची बैठक संपन्न. कुर्डुवाडी येथील प्रांजल हॉटेल प्रांजल कॉन्फरन्स हॉल या ठिकाणी बैठकीचे आयोजन करण्यात आले होते. बैठकीच्या अध्यक्षस्थानी रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाचे युवक माढा तालुका अध्यक्ष आकाश जगताप हे होते. सुरुवातीला महापुरुषांच्या प्रतिमेला पुष्पहार घालून बैठकीस प्रारंभ करण्यात आला. याप्रसंगी महाराष्ट्र प्रदेश उपाध्यक्ष बापूसाहेब जगताप यांनी आपल्या भाषणात भारतीय दलित पॅन्थरच्या काळातील तालुक्यातील कार्यकर्त्यांनी कशा पद्धतीने प्रतिकूल परिस्थितीत संघटना चालवली याची जाणीव नवीन कार्यकर्त्यांना करून दिली. येणाऱ्या काळात युवक कार्यकर्त्यांनी शासनाच्या अनेक शासकीय योजना आहेत, त्याचा लाभ सर्वसामान्य माणसाला मिळवून द्यावेत असे आवाहन त्यांनी केले. याप्रसंगी रिपाईचे पश्चिम महाराष्ट्र प्रदेश संघटक नागनाथ नाना ओहोळ यांनी माळशिरस तालुक्यातील बाभुळगाव येथील मागासवर्गीय समाजाचे अरुण दळवी यांच्यावरती गावगुंडांनी केलेल्या हल्ल्याचा निषेध केला व त्यांनी पुढे सांगितले की येणाऱ्या प्रत्येक युवक कार्यकर्त्यांना पक्षात तालुका शहर पातळीवरील पदे देऊन काम करण्याची संधी दिली जाईल, परंतु प्रत्येकाने क्रियाशील सभासद होणे आवश्यक आहे. याप्रसंगी पश्चिम महाराष्ट्र सचिव चंद्रकांत वाघमारे, पश्चिम महाराष्ट्र नेते जयवंत पोळ, कुर्डुवाडी शहर अध्यक्ष बाळासाहेब शेंडगे, युवक शहर अध्यक्ष जितेंद्र गायकवाड, जिल्हा नेते अमर बडेकर, भीमराव वजाळे, राजाभाऊ दनाने, माऊली ताकतोडे, स्वप्नील ओहोळ, वैभव ओहोळ, सुरेश ताकतोडे, चंद्रकांत माने, नवनाथ वाघमारे, बाळासाहेब जानराव, माऊली जानराव, नारायण थोरात, आप्पा थोरात, प्रवीण जानराव, बाळासाहेब ओहोळ, बाळासाहेब लांडगे, नवनाथ जानराव, अक्षय कारंडे, अर्जुन साळवी, पांडुरंग खरात, मनोज ओहोळ, काका वजाळे, राम जगताप, प्रवीण जगताप, मंगेश माने, ज्योतिराम खरे, सतीश ओहोळ, रोहित ओहोळ आदींसह शेकडो कार्यकर्ते उपस्थित होते.